आज मी मस्त अशी खमंग अशी सुरण मसाला किंवा सुरणाची भाजी तयार करणार आहे. खूप छान होते चवीला आणि ही भाजी भाकरी भातासोबत किंवा रोटीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी सुरणाचा मसाला किंवा सुरणाची भाजी तयार करणार आहे. अगदी ही भाजी रुचकर होते, पौष्टिक आहे, शिवाय औषधी गुणधर्म आहेत ह्या भाजीमध्ये. पण आपण करत नाही कारण का जिभेवर चुरचुरते ही भाजी, म्हणून काही लोकं सुरणाची भाजी करत नाही. पण ह्या पद्धतीने जर तयार केली तर कुठेही जिभेवर चुरचुरणार नाही. ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी किंवा लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी सुरणाचा काप घेतलेला आहे, साधारण पाव किलोपेक्षा जास्त असेल हे सुरण. आणि आता हे सुरण आहे ते कापून घेणार आहे. तर सुरण कापताना जी सालं असतात ती काढून घ्यायची आणि आपण बटाटी कशी छोटी छोटी कापतो तशी कापून घेणार आहे. आता सुरण आहे ते कापून झालेलं आहे आणि छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आणि स्वच्छ धुवायचं सुरण एक दोन पाण्यामध्ये, कारण का सुरण मातीत असतं, मग माती वगैरे असते, म्हणून स्वच्छ अगदी चोळून धुवायचं आहे. सुरण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता इथे. आणि इथे मी सुरण मसाला तयार करणार आहे, म्हणून एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा बॉईल करून घेणार आहे. आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि एक हिरवी मिरची. ओलं खोबऱ्याचं नुसतं वाटण तयार करणार आहे. आणि चार लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे. आता सुरण आहे ते पहिल्यांदा बॉईल करून घेणार आहे. सुरण असं पण पटकन शिजतं, पण मी आता सुरण मसाला करणार आहे म्हणून सुरण बॉईल करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर नुसती सुरणाची भाजी साध्या पद्धतीने ती जर बघायची असेल तर तीसुद्धा चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता सुरण आहे ते बॉईल करून घेते. तर सुरण आहे ती मी बॉईल करून घेणार आहे. तर कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि सुरण घातलेलं आहे. तर मी गॅस चालू करून घेते. गॅसचा फ्लेम फास्टच केलेला आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. अगदी पाच मिनिटातच सुरण तयार होईल. आता सुरण बॉईल होते तोपर्यंत मी इथे एका साईडला कांदे आहेत ते पण बॉईल करून घेणार आहे. एक कांदा घातलेला आहे मीडियम साईजचा आणि एक टोमॅटो. हे पूर्ण मऊसर होईपर्यंत बॉईल करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे खोबरं घेतलेलं आहे आणि एक हिर हिरवी मिरची तर मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
आता हे खोबऱ्याचं वाटण आहे ते बारीक करून घेतलेलं आहे, पण बारीक करताना मी इथे पाणी वगैरे घेतलेलं नाही, एकदम बारीक करायचे नाही, थोडं भरड असेल तरी चालेल, पण पाणी वापरलेलं नाही इथे. आता इथे कांदा आणि टोमॅटो छान अशी मऊसर झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्यातलं पाणी गाळून घ्यायचं आणि टोमॅटोची जी सालं असतात ती काढून घ्यायची आहेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता इथे कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे. टोमॅटोची मी सालं काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये इथे लसण आणि आलं घालून घ्यायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही, टोमॅटोचं पाणी सुटतंच. मिक्सरला आता पेस्ट करून घेतलेली आहे. आता सुरण शिजलं आहे का बघूया. आता इथे सुरणसुद्धा तयार झालेलं आहे, असं थोडं मऊसर झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्यातलं पाणी आहे ते पहिल्यांदा गाळून घेणार आहे. सुरण पूर्ण तयार शिजलेलं आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तर गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. तिथे दोन तमालपत्र टाकलेली आहेत, थोडंसं चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरं, इथे पाच सहा मेथीचे दाणे, टेस्ट छान लागते मेथीच्या दाण्याने भाजीला. कांदा टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची आहे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच परतून घ्यायची आहे ग्रेव्ही. थोडीशी हळद घालून घेणार आहे, अगदी अर्धा चमचपेक्षा कमी घेतलेली आहे हळद. आता इथे ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही आहे ती अशी हलकी झालेली आहे, तोपर्यंत परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी मसाले घालून घेणार आहे. ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे तर इथे एक चमच गरम मसाला, एक चमच धणे पावडर आणि एक चमच मिरची पावडर. तर इथे मसाला वापरायचा नाही घरगुती, मिरची पावडरवरच ही भाजी बनवायची आहे, याला टेस्ट छान लागते. आणि मिरची पावडर घेतली तर कमी घ्यायची आहे, कारण का सुरणाला जास्त मसाला आहे तो ला शोषून नाही घेत सुरण, म्हणून मसाल्याचं प्रमाण थोडं कमी घालायचं आहे. आणि इथे मी कांदा आणि टोमॅटो बॉईल करायला जे पाणी ठेवलेलं त्याच पाण्याचा वापर करणार आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये सुरण घालून घेणार आहे. आणखीन थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मसाला तयार करायचा आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. इथे मी ओलं खोबरं घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ. आणि आता इथे मी चिंचेचं पाणी घालून घेणार आहे दोन चमच. चिंचेचं पाणी घातल्याने जिभेला सुरण आहे ते भाजी आहे ते थोडी चुरचुरते, म्हणून चुरचुरून भाजी म्हणून ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी घालायचं. चिंचेचं पाणी चिंच नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. दोन चमच चिंचेचं पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी काळी मिरी पावडर. तर ढवळून घ्यायचं आहे, झाकण ठेवून द्यायचं आहे. आता इथे गॅसचा फ्लेम मिडियम करून झाकण ठेवून देणार आहे दोन तीन मिनटं. सुरण तर तयार झालेलंच आहे. <coughs> सॉरी. तर झाकण काढून बघूया. मस्त सुरणाचं भाजीला छान असा खमंग वास येतोय. चवीला सुद्धा खूप छान लागतो हा सुरण मसाला. आणि थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे. तर सुरण मसाला तयार झालेलाच आहे. तर एक दोन मिनटं ठेवून देणार आहे, नंतर मग मी गॅस बंद करून घेणार आहे. अगदी खूप छान लागतो, औषधी गुणधर्म असलेला सुरणाची भाजी किंवा सुरणाचा मसाला आता तयार झालेला आहे. खमंग असा सुरण मसाला तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट आणि खमंग असा सुरण मसाला किंवा सुरणाची भाजी तयार झालेली आहे. अगदी पौष्टिक अशी, अगदी जिभेला वगैरे चुरचुरत नाही या पद्धतीने तयार केली तर अशी खूप छान भाजी तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.